नमस्कार, मी शुभम भडांगे आपल्यासमोर सादर करतोय माझी स्वलिखित कविता जीवन संघर्ष. जयाची नको तयाची संगत मिळते, जीवनाचे मोल हळूहळू कळते. ज्यांच्याशी बोलणे टाळावे वाटते, तिथेच नशीब थोडेसे फाटते. त्यांच्याशीही बोलावं लागतं, मनोमन दुःख झेलावं लागतं. नको ते प्रसंग घडून येतात, केविलवाणे क्षण रडून जातात. दुःख मुळाशी ठाव धरून असतं, सुख मात्र आयुष्यात दूर दूर दिसतं. ज्यांच्यासोबत नको त्यांच्याही सोबत राहावं लागतं. क्षणभंगूर क्षणांना जीवनात मात्र पाहावं लागतं. आपली ही माणसे कधी कधी रुडवून जातात, प्रेमाची नाती क्षणात तुडवून जातात. कधी कधी हे जीवन नकोसं वाटतं, डोळ्यातलं पाणीही रडून रडून आटतं. तरी जीवनात रडायचं नसतं, उद्या माझाच आहे म्हणून लढायचं असतं, लढायचं असतं. धन्यवाद.